नमस्कार, Maharashtra Civil Times आपल्या सर्वांचे स्वागत. पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन देशभरात मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, तर काही ठिकाणी क्रीडा स्पर्धा भरवण्यात आल्या. तसेच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून देशभक्तीपर गीते व पारंपरिक नृत्याचे आयोजन करण्यात आले. तसेच सर्व देशवासीय एक दुसऱ्यांना गोड भरवत प्रजासत्ताक दिन साजरा करत असतानाच देवनार पोलीस ठाण्याने मोठ्या उत्साहात व आनंदात ध्वजारोहण केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशांक शेळके यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून विविध नेत्रदीपक अशा कवायतीचे सादरीकरण केले. तर टाकूया यावरती एक नजर.
परेड ध्वजारोहण समारोह के लिए तैयार है. आगे के लिए आदेश. परेड राष्ट्रीय ध्वज को सम्मान देगी. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
नमस्कार, Maharashtra Civil Times आपलं स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवनार ठाण्यामध्ये ध्वजारोहण हे सुंदर प्रकारे साजरा झाले संपन्न झालेलं आहे. तर आपल्यासोबत आहे देवनार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशांक शेळके सर, त्यांच्याकडे आपण शुभेच्छा घेऊ. सर, आज आपल्या हस्ते आज ध्वजारोहण झालेलं आहे, काय शुभेच्छा द्याल सर जनताला?
मला आपल्याला देखील आणि माझ्या देवनारमधील सर्व रहिवाशांना पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पूर्ण देशभर आपला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो आहे. देवनारवासीय देखील आपले तेवढ्याच धूमधाममध्ये हा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहेत, करतील अशी त्यांची माझी अपेक्षा पण आहे. तरी पुन्हा एकदा सर्व देवनारवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
सर सर आपण आज पाहत आहे युवा पिढी जी आपली आहे हे नशाच्या आहारी चालली सर, यांना युवा पिढींना आपण काय संदेश द्याल?
युवा पिढीला माझा सर्वात महत्त्वाचा आणि मेन संदेश की आपण एक गोष्ट किंवा एक वाक्य हे कायम कायम ल-, स्मरणात ठेवावं, लक्षात ठेवावं की बाकी सगळ्या गोष्टीनंतर देश पहिले. प्रत्येकानं देश सर्वात प्रथम आपला देश या भावनेनंच समाजात वावरलं पाहिजे. त्याचप्रमाणे तरुण पिढीला माझं आणि एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी नशा, कुठल्याही प्रकारचा नशा या गोष्टीपासून दूर राहावं, कारण ती गोष्ट तुमचं जीवन उद्ध्वस्त करू शकते. त्या गोष्टीपासून दूर राहा, तुम्ही तुमचं भविष्य उज्ज्वल कसं राहील याकरता प्रयत्न करता आणि याकरताच प्रयत्न करा. बाकी सगळ्या नशा किंवा अन्य तत्सम गोष्टीपासून आपण सगळ्या तरुण पिढीनं सगळ्यांनी दूर राहावं, हीच माझ्या या तरुण पिढीला आजच्या दिवशी मी संदेश देत आहे.
सर, आजच्या शुभ दिवशी आपल्या देशवासियांना काय संदेश आहे?
जय हिंद.
पूर्ण देशवासियांना आजच्या शुभ दिवशी कशा प्रकारे आज ध्वजारोहण पार पाडला पाहिजे, काय सांगाल आपण?
नाही, हा मी अगोदरच म्हटलं होतं की देश सर्वप्रथम देश, त्यामुळं हा आपला आज स- प्रजासत्ताक दिन हा आपल्या देशाचा सर्वात मोठा सण किंवा उत्सव या भावनेनं आपण सगळ्यांनी आनंदानं आणि अभिमानानं तो साजरा केला पाहिजे आणि सर्व देशवासीय आपले त्या भावनेनंच साजरा करतात.
खूप छान संदेश अशा देशवासियांना आपल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके सरांनी दिला आणि युवा पिढीने सुद्धा नशेच्या आहारी नाही जायला पाहिजे, त्याविषयी कशा प्रकारे युवा पिढीने कशा प्रकारे कार्य करायला पाहिजे हा संदेशसुद्धा खूप छान प्रकारे शेळके साहेबांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन अकबाली सर, रवींद्र सवाल महाराष्ट्र. जय हिंद.